आज आपण पाच जणांसाठी पुरेल इतकी Kheer, Tandalachi kheer बनवणार आहोत. आणि तुम्हाला दिसत असेल की ती जास्त घट्टही नाही किंवा पातळही झाले नाही. यासाठी आपण दूध किती वापरायचं आणि तांदूळ किती घ्यायचे ते मी त्याचे योग्य प्रमाण तुम्हाला इथे सांगणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण जी Tandalachi kheer करणार आहोत ना, त्याच्यामध्ये साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहे आणि त्यामुळे ना खिरीला मस्त अशी एकतर टेक्स्चर पण छान येतं कॅरमलाइजसारखं आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ही गूळ घालून एकदा ट्राय करून बघा. तर मी इथे हे जे बासमती तांदूळ आहे ना ते पा पाववाटी घेतले आहेत. म्हणजे माझ्याकडे जो मेजरिंग कप आहे त्या कपाने पाव कप घेतला आहे, पण तुम्हाला जर वाटीने करायचं तर पाववाटी घ्या. आणि बासमती नसतील तर आंबेमोर, इंद्रायणी पण तांदूळ चालतो ना, तोही नसेल तर तुम्ही घरचा साधा तांदूळ वापरला तरीही चालेल. आणि मी यासाठी ना हा मेजरिंग कप असा वापरलेला आहे. तर प्रत्येकाकडे काय मेजरिंग कप नसतात, तर तुम्ही वाट्याचा वापर करा. आणि मी जितके तांदूळ घेतले आहे त्याच्या दुपटीने ना गूळ घेतला आहे. तर इथे माझं हे सेंद्रिय गूळ आहे. आणि इथे जे ड्रायफ्रूट्स आहे, बदाम थोडेसे घेतले आहेत, काजू आहे, चारोळी आहे, त्याच्यानंतर पिस्ता, बेदाणे आणि एक चमचा मी वेलची पावडर घेतली आहे. आणि गूळ वापरल्याने मी थोडंसं इथे डाय जायफळ पण किसून घालणार आहे. आणि आमच्या कोकणामध्ये ना असं तांदळाच्या खिरीमध्ये हळदीचं पान घालतात, तर मी आज माझ्याकडे घरी ह हळदीचं झाड आहे त्यामुळे इथे हळदीचं पान मी वापरणार आहे. आणि जे दूध आहे ना ते तुम्हाला अर्धा लिटर आणि प्लस मी इथे एक वाटी घेतलं आहे. तर पाव वाटी तांदळासाठी अर्धा लिटर दूध आणि एक वाटी दूध घ्यावं लागतं. त्याच्यानंतर चार चमचे तूप घेतलं. आता हे जे तांदूळ मी स्वच्छ धुवून निथळून त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावून त्याचा बारीक जो आपला जाडा रवा असतो बघा त्याप्रमाणे ते वाटून घ्यायचं आहे. तर मी आता हे मिक्सरला लावून घेते आणि त्याचं एकदम बारीक असं मिक्सरला लावताना पल्स मोडमध्ये लावा, म्हणजे तुमचा रवा छान येतो. हा पहा, इतका बारीक आप तुमचा रवा आला पाहिजे. आता आपण पॅनमध्ये आधी दोन चमचे तूप घालून घेऊया आणि हा रवा ना छान असा भाजून घेऊया तांदळाचा. कारण बघा बऱ्याच तांदळाच्या जी Kheer करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. कोण कोण भात शिजून कर Kheer करतात, कोण कोण डायरेक्ट तांदूळ भिजत घालतात आणि ते मिक्सरला त्याची पेस्ट थोडीशी जाडी भरडी करून घेतात आणि मग ते डायरेक्ट दुधात घालून सगळं दुधात साखर, ड्रा सुकामेवा वगैरे घालून तशी Kheer करतात. पण असा थोडासा तांदूळ, हा जो तांदळाचा रवा आहे ना तो भाजून जी Kheer करतो ना त्याला एक वेगळीच चव येते. त्यासाठी मी आज हा ही Kheer तुम्हाला अशी तांदळाचा रवा काढून दाखवणार आहे. तर हे थोडंसं मला आता थोडंसं तूप जे आहे ना ते पूर्ण आता त्या तांदळाच्या रव्याने शोषून घेतलं आहे. तर मी अजून एक चमचा ह्याच्यामध्ये तूप घालते आणि आपल्याला हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता भाजून घ्यायताना ग-, गॅसची फ्लेम आहे ना मी मीडियमवर ठेवली आहे. आणि त्याच्यानंतर अर्धवट भाजून झाले की आपण जे आपण जो सुकामेवा घेतला ना तो ह्याच्यात घालून चांगलं पुन्हा आपण शिरा बघा करतो तसा आपल्याला भाजून घ्यायचा. आता माझा हा अर्धवट भाजून झालेला आहे. तर इथे मी माझ्याकडे जो सुकामेवा मी घेतला होता तोही आता ह्याच्यात घालते आणि पुन्हा छान असं भाजून घेते. आपला जो प्रसादाचा शिरा असतो बघा त्याप्रमाणेच आता बघा हळूहळू हा दिसायला लागला आहे. तर त्याप्रमाणेच आपल्याला हा जो तांदळाचा रवा आहे भाजून घ्यायचा. इथे बघा बेदाणे पण फुलले आणि रवा पण छान भाजला गेलेला आहे. तर आता मी जे गा-, इथे साधं गाईचं दूध वापरलं आहे मी इथे आणि ते अर्धा लिटर आणि वर एक वाटी घेतलं आहे. तर इथे एक महत्त्वाची टीप आहे, तुम्ही जेव्हा पाव वाटी तांदूळ घेता तेव्हा पाव अर्ध्या लिटर दुधामध्ये ती खीर एकदम घट्ट होते, तर त्याच्यासाठी अजून एक्स्ट्रा तुम्हाला एक वाटी दूध वापरावं लागतं. आणि समजा तुम्हाला अर्ध्या लिटरमध्येच खीर बनवायची असेल तर तुम्ही, अ, जे तांदूळ आहे ते एक दीड चमचा कमी घ्या, कारण त्यामुळेच तुमची जी खीर आहे ना ती व्यवस्थित होईल, नाहीतर एकदम घट्ट होऊन जाईल. आता इथे मी थोडंसं केशर मिश्रित दूधही त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. आणि पुन्हा आपण आता ही जी, अ, खीर आहे म्हणजे तांदळाची ती एकदम मंद गॅसवर शिजत ठेवूया, म्हणजे त्यामुळे तो तांदूळ छान शिजला जाईल. आणि आता आपण जे मी हळदीचं पान आहे ते ह्याच्यात घालून घेते. हळदीच्या पानामुळे ह्याला छान एक वेगळी एक सुवास पण येतो आणि एक वेगळं छान लागते ती चवीला खीर. आमच्या कोकणामध्ये अशी घालण्याची पद्धत आहे हळदीचं पान. अ, आता मी छोटं होतं म्हणून गाठ मारून घातलं नाही, पण गाठ मारून घालतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता मी एकीकडे ती खीर शिजत ठेवली आहे आणि दुसरीकडे आता आपण इथे पाव वाटी इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जे अर्धा वाटी गूळ घेतलं आहे ते आपण याच्यात घालून त्याचं आपल्याला प-, पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त ते गूळ आहे ना विरघळून घ्यायचं आपल्याला पाण्यामध्ये आणि चांगलं विरघळलं की मग आपण त्या खिरीमध्ये घालणार आहोत. आणि एकीकडे हे करत असताना खीर पण आपल्याला ढवळत राहायची आहे, कारण काय आहे तांदूळ खालून लागू नये आणि आपली खीर खबा खराब होऊ नये सॉरी, तर त्यामुळे आपण हे मध्ये मध्ये ढवळत राहायचे. आता इथे बघा गुळाचा पाक, अ, सॉरी पाक नाही, गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर मी गॅस आता बंद करून घेते आणि जी आपण खीर आहे ती पण आता आपल्याला जवळजवळ, अ, वीस मिनटं होत आलेली आहे. तर मी खीर चेक करते, आपला जो आतमध्ये तांदळाचा रवा आहे तो शिजला की नाही. थोडंसं हे गरम आहे तरी पण आपण बघूया. तर इथे माझी आता बघा हे जे तांदूळ आहे ते चांगले शिजले गेले आहेत, आतला रवा. तर इथे आता आपण ही जी वेलची पावडर आहे ती वेलची पावडर घालून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं ड-, जायफळ मी याच्यामध्ये घालते, कारण आपण गुळाचा वापर करत असल्याने त्याच्यात थोडंसं जायफळ घातलं की अजून छान च-, म्हणजे त्याला सुवास पण येतो आणि छान लागते खीर अशी.
तर मी आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि मिक्स केल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि ती खीर चांगली थंड होऊ द्यायची, कारण गरम असताना जर आपण ह्याच्यामध्ये गूळ घातलं तर ते दूध जे आहे ते फाटू शकतं. याच्यासाठी बघा आता हे थंड झाले आणि थोडी घट्ट झाली आहे. तुम्ही म्हणाल ही तर घट्ट झाली, पण ह्याच्यात अजून आपण गुळाचा जो विरघळलेलं आहे ते आपण घातलं, गूळ विरघळलेलं, की ते आपोआप त्याची जी कन्सिस्टन्सी आहे म्हणजे जे पा आपल्याला जी खिरीला एकदम अशी घट्टही नाही पातळ नाही त्याप्रमाणे तयार होईल. तर हे मी चांगलं गाळून मिक्स करून घेते. गूळ गाळून घ्यायचं, कधी कधी काय गुळामध्ये कचराही असतो त्यामुळे गाळून घालायचं आणि चांगलं हे आता मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे बघा आता व्यवस्थित पातळ झालेली आहे. तर ही खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही खीर आहे ना एकदा तुम्ही थंड झाल्यावर गूळ घातलं की पुन्हा जर तुम्हाला गरम करायची असेल ना तरी खीर ही फाटत नाही, छान राहते. फक्त सुरुवातीला गरम गरम घालायचं नाही. आणि ही खीर आहे ना फ्रीजमध्ये ठेवून खा किंवा गरम खा, दोन्ही पद्धतीने ही चांगली लागते. कारण कोणाकोणाला कसं थंड खीर आवडते, कोणाकोणाला गरम आवडते, तर तुम्ही दोन्ही पद्धतीने करा. आता मी थोडंसं हे सजवून घेते. याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स म्हणजे सुकामेवा जो आहे आणि थोड्या माझ्याकडे ना गुलाबाच्या पाकळ्या पण होत्या म्हणून त्या पण मी इथे थोड्याशा घातल्या आहे. आणि हे हळदीचं पान सजावटीसाठी. तर तुम्ही ही खीर आहे ना नक्की मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवले ती करून बघा. खरंच गुळाची खीर आहे ना मी पण ही पहिल्यांदाच केली आहे आणि मला इतकी चव आवडली ना तर म्हटलं चला तुम्हाला पण करून दाखवूया. मग तुम्हाला हे खीर दे ग बाप्पाला म्हणजे नैवेद्य म्हणून पण दाखवू शकता किंवा खाण्यासाठी पण छान आहे, किंवा कधी पाहुणे आले तर ही करण्यासाठी पण मस्त आहे. घरच्या घरी म्हणजे कधी आपल्याकडे समजा गोडाचं काय करायचं असेल, काय अवेलेबल नसेल तर तांदूळ वाटून तुम्ही करू शकता अशा प्रकारे खीर. तर ही खीर नक्की ट्राय करा आणि जर खीर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.